Hello, konnichiwa. My name is Vajra Harshad Pawar. I study in 6th Rajguru in Gurukul School. तर माझा प्रोडक्ट असं आहे की मी मुलांना जॅपनीज शिकवणार. तर तुम्ही बघितलं असेल, आपण मुलांना लेक्चरला नेतो तिथे खूप कंटाळतात वगैरे. तर मी त्यांच्या अंडरस्टँडिंग लेवलनुसार त्यांना सांगणार. आणि हे आहेत माझे रूल.
ओके. हे तुझे किती व्हिडिओज असणार?
महिन्यातनं माझे 4 असणार आहे. मी आठवड्यातनं एक टाकणार आहे. असे इयरली माझे 48 असणार.
48. आणि हे फीस वन सेशनला?
हा, तर एक मला एक सेशनसाठी 10 रुपीज कॉस्ट केलं. तर लाईव्ह सेशन आणि 4 व्हिडिओ नुसार मला 50 रुपीज कॉस्ट पडतात. त्यामुळे मी 50 रुपीज घेणार ट्रायल बुकिंग.
आणि तुझं का हे असा विचार आला की आपण म्हणजे जॅपनीज शिकवण्याचं ट्युटोरियल युट्यूबवर घ्यावं आणि शिकवावं?
तर आता मी बघितलं तर माझ्या मित्रांना सुद्धा कळावं आणि तिकडे खूप मी बघितलेलं की जे माझ्या लेवलनुसार की तिकडे 11वी 12वी नंतर डॉक्टरां तिकडे आता मॅन पॉवर खूप कमी आहे, कारण की हिरोशिमा नागासाकी नंतर तिकडे खूप ओल्ड एजची माणसं आहेत. त्यामुळे तिथं मॅन पॉवर आहे ना ती खूप गरजेची आहे. त्यामुळे तिकडे ते आपल्याला 11वी 12वी नंतर डॉक्टरसाठी स्कॉलरशिप देते.
अरे वा.
जो सगळा खर्च आहे खायचा प्यायचा ट्रॅव्हलिंगचा तो ते सगळं ते घेणार.
आणि तिथे ते सोपं पडावं म्हणून तू आधीच ही जॅपनीज भाषा शिकून घेतोय. किती छान. आणि खूप छान आहे तुझा हा प्रयत्न, मला आवडला की तू स्वतः शिकतोय, तुला खर्च येतोय, पण तू इतरांना शिकून स्वतःच्या खर्चासाठी तू बरोबर त्यातून खर्च काढतोय. एक स्वतःला इतरांमध्ये ज्ञानाचा प्रसार करतोयस आणि दुसऱ्यांना शिकवण्यासाठी आपल्याला आधी शिकावं लागतं ना छान, तर त्यामुळे तू स्वतःही खूप छान शिकतोयस. त्यामुळे ऑल the best आणि खूप छान आणि मोठा डॉक्टर होणार आहे. मी पण डॉक्टर आहे. Very good.
माझे नाव फिरोजा मुल्ला आहे आणि मी आता हे बऱ्याचपैकी सगळ्या ज्यांनी ज्यांनी बिझनेस आपला दाखवलेला आहे त्यापैकी मी ही एक वस्तू घेतलेली आहे, ज्याने की त्या मुलाने सांगितले की आम्ही हे होममेड केलेलं आहे. त्यांच्या दारासमोर नारळाचं जे झाड आहे त्याची जे फांदी पडते तर त्याचा त्यांनी असा उपयोग केलेला आहे. ही अशी झाडू त्यांनी खराटा तयार केलेला आहे. त्या मला खूप आवडलं, त्याच्यामुळे मी हे घेतलं आहे.
बघितलं, त्यात मुलांचा जो स्किल बघितला ते बघून खरंच एक वेगळंच, म्हणजे मी हैराणच झालो की एवढं हे मुलं करू शकतायत.
एवढी लहान वयात ह्यांनी हा जो बिझनेस टाईपचा हे स्टॉल डेव्हलप केलेला आहे आणि ते विक्री करतायत, ते प्रोडक्टला मार्केटिंग करतायत, ह्यातून त्यांचं त्या प्रोडक्ट बद्दल प्रेम दिसून आलं मला. म्हणजे ते प्रेम जर नसेल तर बिझनेस करूच शकत नाही. म्हणजे त्यांनी आणि हे सगळं मला वाटतं गुरुकुल स्कूलनी ह्यांच्या स्किल्स डेव्हलप करून दिलेले आहेत, ह्यांना चांगली मेंटरशिप दिलेली आहे, ह्यांचा कॉन्फिडन्स त्यांनीच बिल्टअप केलेला आहे आणि ह्याच्यामुळे ही जी नवीन पिढी बाहेर येईल ही नक्कीच फार वेगळं काम करून दाखवेल असं मला वाटतं. Yes, thank you.
मी प्रसन्न गोखले. माझ्या दोन्ही मुली या शाळेत शिकलेल्या आहेत. मोठी मुलगी सध्या कॉमर्स साईडला शिक्षण घेते, धाकटी मुलगी आता नववीत आहे. आज शाळेने जो उपक्रम राबवला आहे तो निश्चितच स्तुत्य आहे. नवीन नवीन वस्तू इथं मुलांनी ठेवलेल्या बघायला मिळाल्या प्रदर्शनामध्ये. त्यामध्ये प्रामुख्याने उल्लेख करावा वाटतो तो मोबाईल जे चार्जर, मोबाईल चार्जरचं जे इक्विपमेंट मुलांनी बनवलेलं आहे ते खरंच सुंदर बनवलेलं आहे. त्यामध्ये सिंगल पिन, डबल पिन अशी त्यांनी विविध प्रकारची उपकरणं निर्माण केलेली आहेत. इतरही सर्वच मुलांनी सहभाग उत्तम घेतलेला आहे. ह्या प्रदर्शनामुळे मुलांच्या गुणवत्ता वाढीस आणि व्यवसाय कौशल्याला निश्चितपणे चालना मिळेल असं मला वाटतं आणि अशाच या प्रोजेक्ट करता शाळेला शुभेच्छा.